नमस्कार, मी संगीता. चला, तुमच्याकडे जर दोन रताळी असन तर त्याची अगदी अशा पद्धतीने मस्त अशी रेसिपी बनवा. इथं मी दोन रताळे घेतलेली, त्याची आता हे बघा अशा पद्धतीने पूर्ण साल काढून घेऊया. संपूर्ण साल काढून घ्यायची, खूप पटापट निघते बघा. मस्तपैकी साल काढली रताळे आपल्याला आपण धुवूनही घेतलेली. आता ती आपण मस्तपैकी अशी कट करून घेऊया. अगदी बटाट्याच्या फोडी करतो ना तशी बनवायच्यात बघा, तशी करायच्यात आपल्याला फोडी. फोडी बी अगदी मस्त अशा होतात तयार. मस्त फोडी तयार झालेल्या आहेत पहा, पाहू शकता तुम्ही मैत्रिणी. आणि ही रेसिपी खरंच खूप खास आहे, अगदी तुमच्या मुलांना व सर्व घरातल्या माणसांना आवडेल. इथं मी कढई ठेवलेली आहे गॅसवर, त्याच्यात गावरान तूप टाकले एक पळीभर पहा. मस्तपैकी असं गावरान तूप टाकून घेतलेलं आहे. आता ती तूप तापलं की आपल्याला ही रताळी ओतून द्यायची त्याच्यात. रताळी अगदी कलर येस तोपर्यंत आपल्याला परतायचे हो का. अगदी थोडा थोडा कलर दिसायला बी लागलाय बघा. अशा पद्धतीने आपल्याला मस्त ही रताळी परतून घ्यायच्यात बरं का. जेवढं तुम्ही त्याला परसान तेवढी अगदी छान होतील ती. त्याच्यामुळं परतायची मेहनत अगदी छान घ्यायची बरं का. चला आता काय करायचं, ह्या रताळ्यावर आपण 1 मिनटं झाकण ठेवणार आहे. 1 मिनटानंतर पुन्हा पाहणार आहे पहा. बघा किती छान कलर आला आहे रताळ्याला आणि वाससुद्धा अगदी खमंग असा त्या गावरान तुपाचा सुटलेला आहे बरं का. मस्तपैकी आता इथं मी अर्धी वाटी साखर घेतलेली आहे बघा. तुमच्या अंदाजाने तुम्हाला किती गोड आवडतं तेवढी तुम्ही टाकू शकता. इथं मी अर्धीच वाटी टाकलेली आहे, अगदी मस्त. ही अर्धी वाटी साखर टाकून आपण याला पुन्हा मिक्स करून घेणार आहे बघा अशा पद्धतीने. आता आपली रताळीसुद्धा शिजणार आणि साखरसुद्धा विरघळणार बरं का. अजिबात कशीच साखर दिसणार नाही आणि पूर्णागत अगदी रताळी होणार. अशी अप्रतिम अशी ही डिश लागते, पाहू शकता तुम्ही. हे बघा आता आपण पुन्हा चेक करूया. अगदी नकळत अजूनही त्याच्यात थोडी साखर राहिलेली आहे. आणि गॅस हा कमीच ठेवायचा बरं का, फास्ट करायचा नाही.
आता इथं मी खोबऱ्याचा किस वाटलेला आहे बघा, अगदी बारीक किसून घेतलेला आहे, तो सुद्धा टाकला आहे 2 चमचे. खोबऱ्याने अगदी अप्रतिम अशी चव लागते बघा. यापूर्वी तुम्ही कधी अशी रेसिपी केली का नाही हेही मी सांगू शकत नाही. तुम्ही जर केली नसेल तर नक्कीच करून पहा अशी रेसिपी. पाहूया आपण. अगदी मस्त अशी साखर विरघळलेली आहे आणि तो खोबऱ्याचा किस बी खूपच भारी दिसतो त्याच्यात. तुम्हाला वाटलं ना त्यात ड्रायफ्रूट टाकायचे ते सुद्धा तुम्ही टाकू शकता. हे बघा आता मी चेक करते, मस्त असं बघा आपली रताळी अगदी मस्त अशी शिजलेली आहेत आणि कलर बी रंग बघा किती छान आला आहे. आणि तोंडात जर टाकलं तर अगदी तोंडात टाकल्या टाकल्या विरघळणार असा हा रताळ्याचा पदार्थ आहे मैत्रिणींनो, खूप छान. चला पुन्हा झाकण ठेवूया आणि परत एकदा पाहूया आपण. आता तर अप्रतिम कलर आलेला आहे, पाहू शकता तुम्ही, खूपच छान झालेत बघा. अगदी ते खोबरं बी त्याच्यात मुरलं गेलं आहे, पूर्ण खोबरं त्यात मुरून गेलेलं आहे पहा, एवढं छान झालेलं आहे. अगदी अप्रतिम अशी ही डिश तयार होणार आहे आपली आणि सगळीच आवडीने खाणार. अगदी रताळं बी एकदम मस्त असं शिजून झालेलं आहे वाफेवर. आता मी थोडंसं कलथ्याने बघा असं करते, अजूनच ते भारी लागतं बरं का. म्हणजे आपले रताळी साधारण फोडून घेतले ना खूप छान लागतात. आणि कसं होतं ते साखरेचा पाक बीक त्यात उतरतो, नकळत चवीपुरतं मीठ टाकते बघा, जास्तही टाकायचं नाही आपल्याला, कारण की तो गोड पदार्थ आहे त्याच्यामुळं त्याला अगदीच थोडंसं कमी टाकायचं. बघा अगदी मोकळी मस्त अशी झालेली आहेत तयार. मैत्रिणी इथपर्यंत जर व्हिडिओ पाहिला असेल तर नक्कीच एक लाईक एक सबस्क्राईब करा, कुणी नवीन असेल त्यांनीही करा. आणि आजचा हा रताळ्याचा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला आहे नक्कीच मला सांगा. चला तयार झालेला आहे, आता आपण काढून घेऊया. मस्तपैकी रंग बी एवढा छान दिसतोय आणि वासही खूप सुंदर सुटला आहे, पाहू शकता तुम्ही. खूप अप्रतिम अशी ही डिश होती, खायला बी खूप छान. पहा बरं, आवडली का? आवडली असेल तर नक्कीच मला सांगा. अप्रतिम अशी ही रताळ्याची डिश खूपच छान, आणि तुमच्याकडं असलं तर नक्कीच करून पहा एकदा कशी लागते, खूप छान बघा. अगदी तोंडात टाकल्या टाकल्या विरघळणारी डिश. चला मग बाय.